हुपरी येथे मोठ्या उत्साहात संविधान गौरव दिन साजरा. हुपरी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरामध्ये भारतीय संविधान गौरव दिन आज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला मान्यवरांनी पुष्पहार अर्पण केल्यानंतर सामूहिक संविधान प्रास्ताविकेचे वाचन करण्यात आले. भारतीय संविधान हे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी या देशासाठी बहाल करण्यात आलं होतं आणि आजही जवळपास पंच्याहत्तर वर्ष होत आली तरी सुद्धा तेवढ्याच ताकदीने जगामध्ये सर्वात बळकट अशी लोकशाही आज भारत देशामध्ये आहे, असे विचार भीमराव संघमित्रा यांनी मांडून भारतीय संविधानाचे महत्त्व पटवून दिलं. यावेळी मनसे तालुकाध्यक्ष दौलत पाटील, पांडुरंग मानकापुरे, वंदन कांबळे, धर्मवीर कांबळे, डॉक्टर सुभाष मधाळे, विनोद कांबळे, अक्षय फुले, शिवाजी कांबळे, बाळासो कांबळे, राजेंद्र कांबळे, पप्पू कमलाकर, मंगेश कांबळे, दीपक मानकापुरे, रमेश कांबळे इत्यादी बांधव उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.